पातूर पंचायत समिती अंतर्गत सुकळी येथील शेहेचाळीस सिंचन विहिरीचे प्रस्ताव प्रलंबित ठेवल्याप्रकरणी सुकळी येथील लाभार्थ्यांनी मंगळवार दिनांक अठरा मार्च रोजीपासून पातूर पंचायत समितीसमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. सुकळी ग्रामपंचायतमार्फत शेहेचाळीस सिंचन विहिरीचे प्रस्ताव गेल्या काही महिन्यापूर्वी पातूर पंचायत समितीमध्ये सादर करण्यात आले होते, परंतु अनेक महिने उलटूनही शेहेचाळीस सिंचन विहिरीचे प्रस्ताव प्रलंबित असून तांत्रिक व प्रशासकीय मान्यता देण्यात आली नाही. त्यामुळे सिंचन विहिरीच्या मंजुरीसाठी रामाभाऊ तोताराम वांडे, आदित्य संजय वांडे यांच्यासह सुकळी येथील सिंचन विहिरीच्या लाभार्थ्यांनी अठरा मार्च रोजीपासून पातूरच्या पंचायत समितीसमोर आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा बारा मार्च रोजी गटविकास अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून दिला होता. परंतु संबंधितांकडून अद्यापही दखल न घेतल्याने संतप्त झालेल्या सिंचन विहिरीच्या लाभार्थ्यांनी मंगळवारपासून पातूर पंचायत समितीसमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. यावेळी रामाभाऊ वांडे, आदित्य वांडे, अनंता, अमोल शेळके, सुरेश अंभोरे, रामाभाऊ इंगळे, गणेश वांडे, यशोमती चव्हाण, दत्तात्रय वांडे, मंगेश पांडे, सतीश चव्हाण, मोहन वांडे, शैलेश वांडे आदी लाभार्थी व शेतकरी उपस्थित होते. प्रतिनिधी नासिर शेख, पातूर.
विहिरीचा प्रलंबित प्रश्न आहे, त्याच्यासाठी रामभाऊ तोताराम वांडे, आदित्य संजय वांडे व लाभार्थी यांनी उपोषणाचा इशारा दिलेला आहे व आम्ही आज सकाळपासून इथं बसलेलो आहे. पंचायत समिती प्रशासनाच्या कुठल्या टेबलवर विहिरीची मंजुरात थांबलेली आहे याची पूर्ण माहिती द्यावी. कुठल्या अधिकाऱ्याने याच्यावर दिरंगाई केलेली आहे, आर्थिक देवाणघेवाणसाठी हे रोखलेलं आहे का, का कास्त म्हणजे शेतकऱ्याचा जे पैशाची डिमांड असेल काही असेल त्या अधिकाऱ्याने जी डिमांड केलेली आहे त्यांच्यावर फौजदारी गुन्हा हा करण्यात यावा, ही सर्व लाभार्थी व उपोषणकर्त्याची मागणी आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.